Good afternoon, welcome to new vlog.
एवढंच पाहिजे नारळ.
बिस्किट बघ.
कोणता?
बघ कोणते तरी Crack Jack.
Very good afternoon friends, welcome to the new vlog. आपण जस्ट चाललोय बाहेर नारळ घ्यायला, because पूजानी डोसा आणि अप्पे बनवले, तर त्याच्यासाठी चटणी बनवायला आपल्याला नारळ पाहिजे. The one and only shop in our society. नारळ घेतला आता, एवढंच की बिस्किट पण पाहिजे होते, बट त्यांचा माल संपलाय. सकाळपासून आपल्या बिल्डिंगमध्ये फ्रेंड्स पोलिसांचं येणं जाणं दिसतंय, त्याच्यासाठी सिक्युरिटीसाठी they are here आणि बिल्डिंगचा मग वॉशरूम वगैरे ते यूज करतात. ब्रेकफास्ट फ्रेंड्स, आप्पे आणि चटणी. बोगडी पण आप्पे खाते गोलू सोबत. गोलूला पण दे बेटा. खाल्ला खाल्ला खाल्ला, व्हेरी गुड व्हेरी गुड, बस बस बस. हां, मम्मा पण खाते. तर फ्रेंड्स, हे सकाळपासून आपण बघत होतो, पोलीस होते आपल्या बिल्डिंगमध्ये. मी आता बसेस वगैरे यायला लागले खूप सारे. अच्छा, सभा आहे. हा, हे बघ. त्यासोबतच आपण बाहेर निघालो फ्रेंड झुडिओमध्ये. पूजाला काही शॉपिंग करायची आहे. इथे बघा, शॉपिंगला जायला भावे बघा कशी रेडी झाली. बघू, दाखव, टी शर्ट दाखव.
तुझी पॅन्ट दाखव, कपडे दाखव.
हा हा,
वा.
भाव्याचं टी शर्ट बघा आणि पॅन्ट बघा, जीन्स पॅन्ट घालून बाहेर निघाली बघू. हे बघ. बस बस भरून सगळे येतात आहेत सभेला. अजून एक बस. पण सकाळपासून खूप सारे म्हणजे बस येतच जातात, येतच जातात. I don't know आतमधली सिटिंग कॅपॅसिटी किती वगैरे काय, बट खूप काहीतरी मोठं आहे. पण सिरियसली ही गोष्ट शेअर करू वाटतो तुमच्यासोबत. हे बघा, येलो बस दिसते. हे बघा, पहिलं मला वाटलं ही सभेची बस आहे म्हणून पोलीस या बसला परमिशन देतात इथं थांबायची, पण तसं नाहीये. पहिलं इथून हलवायला सांगितली, आता इथून पण ते हलवायला सांगतात. हे बघा, कारण की ना ह्या रोडला फ्रेंड्स कुणालाच उभा नाही राहू देत. बट हे बघा, प्रॉपर राऊंड अप आहे, फॉलोअप वगैरे सगळं काय. आता ते बसला पण जायला सांगितलं, कारण की ना फ्रेंड्स या रोडला सहजासहजी कुणाला म्हणजे नाही अलाउडच नाही कुणाला गाडी वगैरे थांबवणं किंवा पार्क करणं. असं वाटलं यार का मग सभेची बस आहे, म्हणजे पॉलिटिशियन पार्टी आहे, त्यामुळे करतील अलाव कदाचित, बट नाही, ते त्यांनाही इथे थांबवू देत नाहीत. ते ट्रीटिंग इक्वली टू एव्हरी one. म्हणून म्हटलं तुमच्यासोबत शेअर करतो ही गोष्ट. मी काय चालू आहे? बघूच बघू. हा, बघ बघ. अच्छा, आणखी कोणाची तरी कार आली. I think that might be of an politician. Ambulance आहे त्याला पाठी.
रिक्षा आहे.
<laughs> नाही, रिक्षा नाही, त्यामध्ये ब्लॅक वाली. मगाशी पण 2-3 कार गेल्या, त्या टिंटेड होत्या. पाऊस थोडासा हेवी आहे फ्रेंड्स, तरी पण सभा बघण्यासाठी बघा ना. आपण चाललोय झुडिओमध्ये. संध्याकाळ झाली आहे आणि ऑटो बुक केले तर ऑटो पण पोहोचलीच आहे.
बस.
धंदा करूया ना दोघं हा?
नाईटवालेच घ्यायचे ना खास करून.
अरे मी असं असतं झुडिओ खायला जातो.
मला सिरियसली वाटलं की पूजाला म्हणजे घरी घालायचे जे कपडे असतात ते आपण खूप अगोदर घेतलेले आणि ते आता एकदम डिले पण झालेत, तर त्यासाठी मला वाटलं त्याच्यासाठी चाललंय, बट वेगळंच रिझन आहे. बघून आज घातलेत नवीन नवीन कानातले फ्रेंड्स जे तिच्या मावशीने दिले होते आणि ते झोपेतच घातलेत का?
गाऊ अशी असेल तर घालायला देत नाही.
हा बेटा.
एवढे एवढे हेअर कट केले तर एखाद्याच्या कोणाचे तरी एवढे मोठे केस होते, तुला केवढे वाटते?
अरे वा, अरे वा, अरे वा. हे वाला नवीनच उघडले फ्रेंड्स, आपल्याला हल्ली सजेशन पण आलं होतं. बघू आता हे वाला जुडे थोडं एक्सप्लोअर करू. माझं काहीच नाहीये.
चांगलं वाटतंय ना?
वाटतंय वाटतंय. ब्लॅकच बघायचे.
नाही, दुसरा पण तू सांगू शकतोस मला, सजेस्ट करू शकतो.
काय बेटा, तुला आवडलं टी शर्ट? ते टी शर्ट हे नको नको नको, तसं टाकू नको, आपण तुझ्यासाठी बघूया चल. तर सध्या तरी फ्रेंड्स या फ्लोअरवरती फक्त लेडीज कलेक्शनच दिसतंय. उद्या हे वरती पण आहे का?
थांब ना.
थांबा, थांबा. Very good. हा आहे ना, ते ती खालती लेडीज सेक्शन मध्ये. वरच्या साईडला तर बऱ्यापैकी जेंट्सच सेक्शन दिसतंय पूर्ण आणि मोठा कलेक्शन आहे, चांगला कलेक्शन आहे, व्हरायटीज आहेत. किड्स सेक्शन. ते आवडलं बेटा तुला? आवडलं रे, वा छान दिसतंय रे. इथं दाखव बेटा कसं दिसतंय तुझ्यावरती. Very good. हे तीन आपण सिलेक्ट केलेत भाव्यासाठी. अजून एक हा ग्रीन वाला पण आपण सिलेक्ट केलाय. भाव्या सध्या नवीन फ्रेंड सोबत खेळते. आता चल बरं घेऊया ते, ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक. या चल चला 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 चला. तर आपण खाली तर आलोय परत, बट पूजाच नाही दिसत आहे. चल इकडे वेळा. कसे दिसते मम्मावर, कसे दिसते ते? अरे वा, आवडलं तुला? आवडलं मम्माचं टी शर्ट? आपण जस्ट इथं वेट करतोय फ्रेंड्स. दोन लकीली आपल्याला बसायसाठी टूल्स भेटले. पूजा गेली आतमध्ये चेंज करायला I think. ती फोटोज पाठवते आपल्याला, कोणतं चांगला दिसतंय कोणतं नाही ते सिलेक्ट करायला. आणि जे आवडते ते बुकू त्याच्यावरती कॉपी घेते. मम्माची पॅन्ट आवडली? हॅपी बघू. हां कोण बघते? हां सगळ्यांनी बघितली.
हाय, नाव भव्य आहे ना?
बापरे. हा अरे बापरे.
हा ना? बोल, मला कसं माहिती बघ. मम्मा आतमध्ये आहे तुझी. तुझे कपडे कुठे आहेत? हो, आणि तुझे तुझे तू शूज घेतले, नवीन चप्पल घेतल्या. हा हा.
तुमचं नाव काय?
भूमी.
<laughs> का?
हे फुल आहे, मला कसं तरी वाटलं. मी टॉप पण घेते.
अरे तेवढी पण काय पार्ट एक्सपोज नाही होते दाखव. ते नॉर्मल ब्लाऊज घातल्यावरती पण तेवढंच असतं.
असं आहे.
हां ठीक आहे, बट एवढंच की हे एरिया बिरियात नको घालू.
मला ह्याच्यामध्ये 26 साईज हवी लागेल.
कुठे कुठे घालणार आहे ते? रिसॉर्ट वगैरे ते पण ट्राय करायचं भाव्यावरती.
रिसॉर्ट भाव्यावरती हे मुलांचे आहेत.
हां दोन्ही एक साथ.
अरे आहे भाव्याकडे.
हे पण नको.
पॅक हे एक चांगलं आहे. किती रुपयाला आहे? 400 रुपये.
तिथं आवाज येतो, मी म्हटलं कुठे पोरगी दिसत नाही, आवाज येतोय पण दिसतच नाही. तिथं कपड्यांचा अल्टर करून घे.
अरे याच्यामध्ये साईजच नाही आहे यार. दुसरी साईज आहे ना हे बघ. हा
तू बाहेर येशील का आता? नको. काय
1 2 3 कोणता कलर चांगला वाटतो?
घेते येते खरंच घे, काहीतरी वेगळं काहीतरी ट्राय कर, नाही तर सतत सतत काय टी शर्ट आणि शर्ट.
जे म्हटलं थोडंसं ट्रान्सपरंट आहे, त्यामुळे जरा अनकम्फर्टेबल वाटेल. हे बघ, हे पण ट्रान्सपरंटच आहे. 600 रुपीज आहे. पटकन घातलं का झालं. हे बघ, हे बघ
अरे मॅक्सी सारखं नको वाटायला बस.
मध्ये कट आहे इथे. मॅक्स कसं वाटेल
ओरडा तिला, ओरडा ओरडा. बरं झालं, तसंच पाहिजे, तसंच पाहिजे. <laughs>
तर ट्राय करू नये.
हे आता किती वेळा ट्राय करणार, झालं ना आपण.
मग साईज कशी समजणार ह्याची?
तू बघूनच आलेली ना साईज वगैरे सगळं काय.
अरे ह्याची आता हे दोन घेतले असते आणि पॅन्ट
मग लवकर आहे पूजा, ती बघ एकटी हे सांभाळत नाही, ती खूप मस्ती करते बघ. आता कुठं परत गायब झाली.
कसं वाटतंय हर्ष? मी तुझी शॉपिंग करत असते, सांभाळते तेव्हा.
मी इतका वेळ नाही लावत.
हर्ष
हे बघ मस्त. तिला जसं की खूप समजतंय की काय प्रोसिजर चालू आहे ते. तुमचं नाव काय?
बाय.
तुमचं नाव?
अनिशा.
हाय
आणि हा समीक्षाचा नवरा असेल.
हाय. अच्छा ऑफिस ना, ऑफिस का लिखा.
हा भव्या ती बोलली की आपण भेटूया म्हणून सगळे.
तू बस त्याच्यावरती, मी तू बस गपचूप बस. आणि नाही मला नाही बसायचं बेटा.
मम्मा कुठे तुझी?
अरे तू पकड ना, सगळं माझ्याकडेच देते तुझ्या.
भाव्याला पकडणार आहे ना आता?
चालेल फ्रेंड्स, आपण निघालो आहोत झुडिओमधून.
पाऊस माझी पिशवी भिजेल.
मी इथेच कामाला आहे. ती बहीण बघतच असते ते युट्यूब चॅनल वगैरे तुमचं.
अच्छा तुमचं नाव?
कल्पेश, कल्पेश वांगरे.
कल्पे.
हाय.
Nice to meet you. तुम्ही कुठे धावपळीत?
हॅलो.
आता मी आता जॉब वरनं सुटलो, आता घरी चाललो.
अच्छा घरी.
Hello hello, hi hi, how are you?
काय?
काय?
पाणीपुरी खायची आहे?
चालेल चालेल चल, bye bye bye.
Bye bye bye, have a great time, bye.
Thanks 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 thanks. Sharing auto भेटली फ्रेंड्स आपल्याला स्टेशन पासून आपल्या घरापर्यंत जायला.
अरे तर मिसळ आहेच ना, नाही इथे. कुठे गेलं का माहिती?
एक इथे ॲक्च्युली थोडंसं एक आउटलेट होता मिसळचा, ट्राय करायची होती मिसळ.
मल्हार मल्हार.
मल्हार, हां मल्हार मिसळ, बट ते इथे बंद झाले स्टेशनच्या इथे. फ्रेंड्स आत्ता रिअलाईज झालं की पावसाच्या ह्याच्या सगळ्या गडबडीमध्ये उभे होतो आणि तेव्हा आपण कल्पेश ब्रोला भेटलो. कल्पेश ब्रोनी मेन्शन केलं की त्यांची बहीण ॲक्च्युली व्लॉग्स बघत असते, त्यांचं नाव विचारलं पाहिजे होता आणि त्यांना शाउट आउट दिला पाहिजे होता, बट तरी then to we miss. But sis, if you are watching the vlog, please mention your name in comments. We would be more than happy to know. Okay, thank you so much. अरे चल, सिग्नल लागलाय. चला शाबाश, चला व्हेरी गुड, एकटाच चढा, व्हेरी गुड, शाबाश. अरे पकड रे, पकड रे, अरे हिला पकडा. चल घरात, चल घरात.
भाव्या, हर्षला thank you बोल.
Thank you.
मी ना एक एक तुला ट्राय करून दाखवते. Thank you Harsh,
कशासाठी? ऐक चिंता नको,
शॉपिंग करून दिल्याबद्दल.
Thank you बोलणार आहे. ॲक्च्युली फ्रेंड्स मला संध्याकाळपासून मन करत होतं काहीतरी प्रॉन्स वगैरे जाऊन खाऊ, बट ते पावसामुळे थोडंसं आता बाहेर जायचं हे करावं लागेल. नाईस नाईस नाईस. हे पण छान दिसतं. तुला ट्रान्सपरंटची भीती वाटत होती तेवढं नाही दिसत आहे.
ते वालं होतं व्हाईट वालं, ते वालं न घेता मी हे वालं घेतलं.
अच्छा. नाही, it's okay,
deep वाटते हे थोडस, कारण
नाही काय वाटत एवढं. ते आपण कधी ट्राय नाही केलं म्हणून नवीन काहीतरी ट्राय करताना असं वाटतं, कारण की असं कर
बटन नाहीये. एक मिनिट, मी पहिल्या लग्नाच्या अगोदर असं घालत होती, समजलं?
असं शर्ट टाईप तर नाही घातलंयस तू. ठीक आहे, मी तर तुला हे पहिल्यांदा घालताना बघतोय.
चांगलं वाटतंय ना? नाईस वन ना?
हा, हे पण छान आहे.
हे सर्वात छान.
सगळ्यात छान काय माहिती आहे तू, तिच्यावरती सगळेच नवीन कपडे छान दिसतात. नवीन काय, कोणतेही कपडे छान दिसतात.
हो का?
येस, ठीक आहे.
असं पण मी अजून शॉपिंग केली आहे, येणार आहे ती 2-3 दिवस.
कुठे? अच्छा ठीक आहे. मी तसं मी किरकिर नाही करत, किरकिर नाही करत.
ए किरकिर काय नाही करत करतोस. हे बघ, हे हर्ष असं पण बघ.
नाही नाही, जीन्स नको घालू त्याच्या खाली पूजा, नाही तर त्यापेक्षा नकोच घालू मग. व्हेरी गुड, छान. हे पण छान दिसतं, छान दिसतं ना. आता तुला ट्राय करायचं.
But very nice, very nice.
अरे वा वा वा, झाली मस्ती करून. काय ते तोंडाला सगळे तिथे लिपस्टिक खोललेली आहे बघा, इथे लागली, हे बघा इथे हाताला लागली. काय भेटलं अशी मस्ती करून?
पहिला मी असेच नाही सगळे कपडे घालत होती, एकदम अपडेटेड राहत होती, एकदम अपडेटेड.
मग राग कुणी मना केलंय?
तू प्रत्येक वेळी.
कधी मना केलं? खरं काय अडवलं?
हो.
काय अडवलं मी? पूजा हे काय घातलंय, पूजा हे इथून दिसतंय, पूजा हे तिथून दिसतंय.
ओव्हर झाल्यावरती बोलणारच ना.
ओव्हर म्हणजे मला माझी लिमिट माहिती आहे ना.
कधी कधी नाही समजत मग बोलावं लागतं.
असं नसतं.
असतं असं. जिथं क्राऊड वेगळा असेल त्या ठिकाणी जरा हे कर, नाही तर प्रत्येक म्हणजे कोणते कोणते कपडे काही काही ठिकाणी घालण्यासारखे असतात, तर तेव्हा थोडंफार कधी बोललं, but not like don't wear this.
बोला.
थोडंसं काळजी घे बस.
काही नाही काळजी बेळजी, लगेच काळजी बेळजी.
हा, मग काय सांगितलं मी? म्हंटल जिथं क्राऊड वेगळा असो, जिथं बघणारे डोळे वेगळे असतात, तिथं मी बस सांगतो की मना नको करू.
मग त्या बघणाऱ्यांच्या डोळ्यामध्ये प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम आहे, बट खूप सारा पाऊस असेल तर तू काय बोलणार, हे पडू नको, मला भिजायचं नाहीये. तेव्हा गपचूप आपण छत्री ओपन करून आपण थोडं साईडला जाणार ना. ते तसं मी बोलतोय. तिथं जिथं क्राऊड नसेल तिथं मी फक्त एवढंच बोललो की इथे थोडीशी काळजी घे काही काही गोष्टींची, बंद नको करू, म्हणजे बंद कर असं कधी नाही म्हटलंय घालणं. निघालं काय सारखं काय ना काहीतरी पूजा.
काचे
हे आहे काय?
मोबाईलचं बोलते तर एका कॉर्नरचे निघाले ना.
अरे काच आहे ना, बापरे, हे कोणी फोडले काच?
हा
कोणी फोडलंय?
मोबाईल जरा होतो. सॉरी बोल.
चलेगा चलेगा चलेगा, thank you. Time for dinner friends. Prawns biryani मागवली होती. बुकू पण, मम्मा पण आणि मी पण. तर फ्रेंड्स चालू आहे आपण रात्रीचा कचरा फेकायला. थोडंसं आता आपण वॉक करू फ्रेंड्स खाली. त्यासोबतच आता सॉन्ग ऑफ the day. पाऊस आहे, मुंबई सिटी आहे, त्यात ट्रेन जाम, ऑफिसवाल्यांची थोडीशी धावपळ. बेरंग सी है जिंदगी, कुछ रंग तो भरो, जब मिले थोडी फुर्सत पूरी कर लूं मैं हसरत, है तुझे भी इजाजत, कर ले तू भी मोहब्बत. थोडं छान वाटतं असं रात्री वॉक करायला. त्यासोबतच फ्रेंड्स आपण सकाळपासून बघितलं, पोलीस बंदोबस्त होता, रॅली होती, परत खूप सारा आपल्याला VIP गाड्या वगैरे दिसल्या. ही ऍक्च्युली सभा होती. बाय का. हा चला आता तुम्ही जाऊन खेळा, तुम्ही लय मस्ती करताय. भाव्याला खेळायचं तिथं बीन बॅग वरती, ती जाऊन आता खेळेल. तर असा होता आजचा काही दिवस फ्रेंड्स. त्याच्यामध्ये आपण कुठे गेलेलो, काही सिलेक्टिव्ह कपडे पूजाने घेतले, काहीतरी नवीन तिने ट्राय केला.
जोडिओ नवीन काही ट्राय केलं ना याच्या.
ते शर्ट होतं ट्रान्सपरंट वाला,
नवीन नाहीये शर्ट, पहिला पण वेअर करत होते लग्नाच्या अगोदर. लग्नानंतर थोडेसे प्रायोरिटी चेंज झालं, त्याच्यामुळे सगळं चेंज झालंय.
तरी पण तेच, बट तरी पण मी कधी थांबवलं नाही.
तेच नाही,
जिथं लोक असतील जसे डोळे तसं सांभाळून राहायचं, एवढंच आहे. बाकी काय घालू नको, नको हे नको ते नको, कधीच नाही.
संपलं.
ओके, आता एका ऍपल खात बसली होती. तर इतका वेळ दिला फ्रेंड्स हा ब्लॉग बघण्यासाठी आजचा, त्यासाठी मनापासून धन्यवाद. होप सो तुम्ही एन्जॉय केला असेल. Thank you so much for watching. Take care.
Bye bye.
Bye bye. Now it's time to sleep. का कुठे जायचंय?
कुठे जायचं?
बोलले ना, गणपतीपुळ्याला जायचं आहे.
अरे पण ते डिसाईडच नाही झाले ना कधी जायचं, काय करायचं. तिकीट ट्रेनची बुक नाही, काहीच नाही.
पहिला रिसर्च करू थोडंफार, काय ह्या सीझनमध्ये आता कसं आहे, बरोबर हे नाही, प्राईस बजेट आपण थोडंसं डिसाईड करू त्यानंतरला प्लॅन आउट करून will go there. Okay, thank you so much for watching. Bye bye.